ज्ञानसाधना गुरुकुलच्या बालवारकऱ्यांच्या दिंडीचं केडगावला देवीला प्रदक्षिणा, एक हजार बालवारकऱ्यांचा दिंडीत सहभाग. वारकरी संप्रदायाची परंपरा जोपासण्याचं काम ज्ञानसाधना गुरुकुल करतं, प्राध्यापक प्रसाद जमदाडे यांचं प्रतिपादन. केडगाव येथील ज्ञानसाधना गुरुकुल क्लासेसच्या वतीनं आषाढी एकादशीनिमित्त पायी दिंडी उत्साहात काढण्यात आली. या दिंडीत एक हजार बालवारकऱ्यांनी सहभाग नोंदवला. बालवारकऱ्यांचा केडगाव देवी येथे रिंगण सोहळा पार पडला. यावेळी चिमुकल्यांनी देवीला प्रदक्षिणा घातली. या पायी दिंडीतील विद्यार्थ्यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम महाराज, मीराबाई, मुक्ताबाई यांची वेशभूषा परिधान करून सर्वांचं लक्ष वेधलं. त्या सर्व विद्यार्थी वारकऱ्यांच्या पोशाखात दिंडीत सहभागी झाले होते. दिंडीनं केडगाव म्हणजे प्रति पंढरपूरचा भास निर्माण झाला होता. केडगाव देवी मंदिरासमोर माजी नगरसेवक मनोज कोतकर व परिसरातील नागरिकांनी दिंडीचं स्वागत केलं. ज्ञानसाधना गुरुकुलचे संचालक प्राध्यापक प्रसाद जमदाडे म्हणाले की शिक्षणाबरोबरच आपल्या भारतीय संस्कृतीची माहिती विद्यार्थ्यांना झाली पाहिजे. येणारी पिढी आधुनिकतेच्या नावाखाली बिघडलेली दिसून येते. या पिढीसाठी धार्मिक शिक्षण घराघरात पोहोचलंच पाहिजे, यासाठी क्लासच्या माध्यमातून पुढाकार घेण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं.
आज आषाढी एकादशी निमित्त ज्ञानसाधना बहुउद्देशीय व सहभागी संस्थेच्या वतीने ज्ञानसाधना गुरुकुल क्लासेस, London kids pre school तसेच केडगाव बास्केटबॉल क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने केडगाव परिसरामध्ये एका भव्य दिव्य दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही दिंडी या ठिकाणी पूर्ण केडगाव परिसरामध्ये शास्त्रीनगर असेल, मोहिनीनगर असेल, अशा या परिसरातून जाऊन पुन्हा एकदा आपल्या माता रेणुका मातेच्या चरणी या ठिकाणी दिंडी आलेली आहे. हा दिंडी सोहळा करण्यामागचा एकच हेतू आहे की या विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच आपल्या भारतीय संस्कृतीचं संपूर्ण माहिती व्हावी, कारण की येणाऱ्या काळात आपण पाहतोय की ही जी पिढी आहे ती आधुनिकतेच्या नावाखाली भरकटलेली दिसून येते. ह्या पिढीसाठी कुठंतरी एक धार्मिक शिक्षण संपूर्ण घराघरात पोहोचलं पाहिजे, यासाठी या दिंडीचं आयोजन केलेलं आहे. केडगावातील संपूर्ण नागरिकांनी या दिंडीसाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि या फराळाचं वाटप देखील केडगावातील संपूर्ण नागरिकांनीच केलेलं आहे. केडगाव नसेल, अहिल्यानगर नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रात क्लासची किंवा बास्केटबॉल क्लबची दिंडी जी आहे ही पहिलीच दिंडी असेल की एवढी भव्य दिव्य दिंडी या ठिकाणी निघते आणि याला सर्वस्व आपल्या क्लासचे असतील, क्लबचे असतील सर्व विद्यार्थी आणि केडगावातील जेवढे ग्रामस्थ आहेत यांच्या सगळ्यांच्या मदतीने ही दिंडी अतिशय मोठी होती. या दिंडीचं हे आठवं वर्ष आहे आणि या दिंडीच्या माध्यमातूनच आम्ही मुलांपर्यंत तसेच पालकांपर्यंत एक लेक वाचवा लेक शिकवा, तसेच लेकीला शिकवत असताना एक चांगले संस्कार देखील द्या असा एक संदेश देण्याचा प्रयत्न करत असतो आणि येणाऱ्या पिढीसाठी एक चांगला नागरिक घडवण्यासाठी आमचे या दिंडीच्या मार्फत प्रयत्न असतात.
पांडुरंगाच्या चरणी आम्ही एकच प्रार्थना करतो की येणारी पिढी आपल्या जे भारत देशाची आहे ती चांगली तयार व्हावी आणि आपला भारत देश एक प्रगतीपथावर जावा, यासाठी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
माजी नगरसेवक मनोज कोतकर म्हणाले की वारकरी संप्रदायाची असलेली परंपरा जोपासण्याचं काम ज्ञानसाधना गुरुकुल करत आहे. या बालवारकऱ्यांकडे पाहून केडगाव हे प्रति पंढरपूर असल्याचं वाटू लागलं. विद्यार्थ्यांमध्ये या उपक्रमाच्या माध्यमातून आपली संस्कृती जोपासण्याचं कार्य चांगल्या पद्धतीनं होत असल्याचं स्पष्ट करून या धार्मिक उपक्रमाबद्दल त्यांनी कौतुक केलं.
सर्वात प्रथम सर्व भाविक भक्तांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज विठुरायाचं दर्शन घेऊन या ठिकाणी ज्ञानसाधना क्लासच्या वतीनं आणि लंडन किड्स त्याचप्रमाणे स्पो स्पोर्ट्स अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमानं आज केडगाव परिसरामध्ये या दिंडीचं आयोजन केलं होतं आणि या दिंडीसाठी बालगोपाळ आणि त्याचप्रमाणे पालक भाविक या ठिकाणी उपस्थित होते. मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी दिंडी या ठिकाणी संपन्न झाली आणि आपल्या आई जगदंबेच्या पावनभूमीत या ठिकाणी दिंडीचं मोठ्या उत्साहात या परिसरातील नागरिकांनी मनोभावे साग स्वागत केलं. मी या ठिकाणी क्लासचे सर्व टीमचे आभार मानतो की त्यांनी देखील या ठिकाणी प्रति पंढरपूरचं वातावरण निर् निर्माण केलं आणि अनेकांना या ठिकाणी प पालखीतून जे विठुरायाची जी मिरवणूक काढली त्यामुळं दर्शन या ठिकाणी घेता आलं. मी सर्वांना पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मुख्याध्यापक संदीप भोर यांनी शिक्षणाबरोबर संस्कार देण्याचं काम ज्ञानसाधना गुरुकुल करत आहे. मुलांना शिक्षण देत असताना संस्कार देणं सध्याच्या काळाची गरज बनली आहे. विविध धार्मिक कार्यक्रमातून ज्ञानसाधना मुलांना सतत संस्कार देत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पायी दिंडीसाठी जगदंबा तरुण मंडळ, शिवमुद्रा ग्रुप, साई सेवा महिला मंडळ, मनोज कोतकर मित्रमंडळ, केडगाव बास्केटबॉल क्लब, बच्चन कोतकर, अनिल ठुबे, अजित कोतकर, संचालक भैरू कोतकर, दत्तात्रय चेमटे, जगन्नाथ चेमटे, अमित ढोरसकर, छबुराव कोतकर, मेजर राजाराम कोतकर, अमोल कोतकर, गणेश पोंदे, संदीप काळे, राहुल पटवा, आदिनाथ घाटवी सवे, मेजर रवींद्र टकले, तुषार कोतकर, ऋषिकेश कोतकर, अर्चना गारुडकर, इंदुबाई रायकर, ओम बनकर यांनी मुलांना फराळाचं वाटप करून पाण्याची व्यवस्था केली होती. तसेच महेश कोतकर, शिवाजी बोर्डे, भाऊ कोतकर, अनिल ठुबे, रामदास ढवळे, भैरू कोतकर, शैलेश सुंबे, साई सेवा मंडळ व साई सेवा महिला मंडळ यांनी पूजा करून दिंडीचं स्वागत केलं. या कार्यक्रमासाठी लंडन किड्स प्री स्कूलच्या प्राचार्या रुचिता जमदाडे, नितीन ठुबे, गुलाब कोतकर, किरण खांदवे, स्वप्नील परांडे, रणजित ठुबे, विलास गारुडकर, सचिन भस्मे, निलेश चेमटे, शिक्षक शाहरुख शेख, शबाना शेख, प्रतीक्षा फुलारी, ज्योत्स्ना सातपुते, सुवर्णा दानी, गीता रणखांब, प्रतिभा साबळे, जयश्री साठे, संचालक प्राध्यापक प्रसाद जमदाडे, संजय कोतकर, गणेश कोतकर आदींसह सर्व सहकारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
आज अ, सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो.
अं, मला वाटतं आठ वर्षापासून अं, ज्ञानसाधना गुरुकुल व लंडन स्कूल प्री स्कूल यांचं या ठिकाणी दिंडीचं कार्यक्रम असतो आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हा जो उपक्रम केला आहे त्याबद्दल मी त्यांचं एक आभार मानतो. त्याचप्रमाणे बोरसर, जमदाडे सर, अं, माजी सभापती या ठिकाणी मनोजदादा कोतकर, अं, भैरूशेठ कोतकर, नवनाथ कोतकर या हे या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो, थांबतो.